बीड लोकसभेसाठी मतदान 13 मेला झालं, त्यानंतर बोगस मतदान आणि बूथ ताब्यात घेणं या प्रकारावरून संपूर्ण राज्यामध्ये बीड जिल्हा गाजलेला आहे. मित्रांनो, सुरुवातीला बजरंग महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते rohitpawar, त्यानंतर स्वतः sharadpawar यांनी मोठ्या प्रमाणामध्ये हा प्रश्न उपस्थित करून कारवाई करण्याची आणि चौकशी करण्याची मागणी केलेली आहे. त्यानुसार बीडच्या जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी दीपा मुधोळ यांनी चौकशी केलेली आहे. त्या संदर्भातला अहवाल निवडणूक आयोगाला पाठवलेला आहे त्यांनी आणि या संदर्भात त्यांनी सांगितलेलं आहे की असा प्रकार कुठं झालेला नाही, तशी नोंद कोणत्याच बूथवरती झालेली नाही रेकॉर्डवर. एकंदरीत sharadpawar, rohitpawar आणि त्यानंतर बजरंग सोनवणे यांनी जी बोगस मतदान आणि बूथ ताब्यात घेण्याच्या प्रकारावरून जी काही आरडाओरड केली किंवा ओरड केली, चर्चा केली, आरोप केले, हे आरोप सध्या तरी प्रत्यक्षदर्शी सध्या तरी सिद्ध होत नाहीत किंवा तसे आरोप कुठं दिसून आले नाहीत, आढळून आले नाहीत तसा प्रकार, असं एकंदरीत जिल्हाधिकाऱ्यांच्या चौकशीवरून दिसतंय, जिल्हाधिकारी किंवा निवडणूक निर्णय अधिकारी. त्यामुळे एकंदरीतच sharadpawar, rohitpawar आणि बजरंग सोनवणे यांचे आरोप सध्या तरी निरर्थक असल्याचं दिसत आहे. आणि एक असं एक म्हण आहे आपल्याकडं, खोदा पहाड और निकला चुहा, तर तसाच प्रकार झाला की काय अशी शंका आता येऊ लागलेली आहे. कारण जे जे व्हिडिओ मित्रांनो व्हिडिओ फिरले सोशल मीडियावर त्याबद्दल आम्ही नाही म्हणणार नाही, व्हिडिओ फिरलेले आहेत, पण त्या व्हिडिओवरून कुठंही बूथ ताब्यात घेतल्याचा प्रकार दिसून आलेला नाही. एका व्हिडिओमध्ये बबन गीते हे कर्मचाऱ्यांना शिव्या देत आहेत, पण त्या ठिकाणी कुठं बाकी का असं काही गोंधळ होत आहे किंवा बूथ ताब्यात घेतलेला आहे असं काही दिसत नव्हतं. फक्त त्या आरडाओरड करते, तुम्ही बूथ ताब्यात घेतलं, कसं काय घेऊ दिलं, बोगस मतदान कसं काय होऊ दिलं, असं ते बोलतात, पण ते बोगस मतदान कुठं होत असताना दिसलं नाही. एकंदरीतच जिल्हाधिकाऱ्यांनी जी काही व्हिडिओची तपासणी केली, त्यांनी सोशल मीडियाच्या व्हिडिओची तपासणी केलेली आहे, त्या व्हिडिओची चाचपणी केलेली आहे. त्याच्यानंतर एक इंजेगावमध्ये एक गृहस्थ, त्यांनी पण तक्रार केलेली आहे माध्यमांसमोर येऊन की बजरंग सोनवणे यांचे ते बूथ एजंट होते, त्यांनी सांगितलं की बूथ ताब्यात घेण्यात आलं, मला मारहाण करण्यात आली. पण मित्रांनो त्याच्यामध्ये सुद्धा असं कुठं स्पष्ट दिसत नाही की बूथ ताब्यात घेतलेलं, गर्दा दिसतो पूर्णपणे, पण हे गर्दा मतदान करतानाच आहे की बूथ ताब्यात घेतल्यानंतरचा गर्दा आहे हे स्पष्टपणे दिसत नाही, किंवा मग मतदान झाल्यानंतरचा गर्दा आहे संपल्यानंतर, हे पण तिथं स्पष्ट होत नाही. त्यामुळे एकंदरीतच बीड जिल्ह्याचे जे आरोप झाले या आरोपामुळे बीड जिल्ह्याची बदनामी किंवा बीड जिल्ह्याच्या बाबतीमध्ये चुकीची चर्चा बऱ्यापैकी या ठिकाणी झालेली आहे. आणि एकंदरीत त्याच्यामध्ये तथ्य जर असेल तर तथ्यसुद्धा समोर यायला पाहिजे.
शेवटी सोशल मीडियावर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा झाली, पण काही दोन्ही बाजूने झाले का एका बाजूने झाले, हा पण महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. रोहित पवारांनी इंस्टाग्रामला पोस्ट केली होती, त्या पोस्टला सुद्धा एक खाली काळे नावाच्या एका व्यक्तीनं पोस्ट कमेंट केलेली आहे. त्यांनी सुद्धा सांगितलं की भैया काळजी करू नका, आपण पण मोठ्या प्रमाणात बूथ ताब्यात घेऊन बोगस मतदान केलेलं आहे. अशा पोस्ट त्यांच्या पण आहेत. एकंदरीतच नेमकं बोगस मतदान कुणी केलं याचे भक्कम पुरावे अजून तरी समोर आलेले नाहीत आणि जे पुरावे आहेत ते प्रशासनाला योग्य वाटत नाही असं दिसतं एकंदरीत. त्यामुळे नेमकं बूथ ताब्यात घेण्याचा प्रकार झाला आहे का, झाला असेल तर कुठं कुठं झाला याबद्दल अजून तरी स्पष्टपणे समोर आलेलं नाही. त्यामुळे एकंदरीत sharadpawar, bajrangsonwane आणि rohitpawar यांनी जे आरोप केले बीड जिल्ह्याच्या बोगस मतदान आणि बूथ ताब्यात घेण्याबाबतीमध्ये, सध्या तरी हे आरोप आरोपच आहेत आणि त्या फक्त चर्चाच झाल्या एवढं म्हणायला हरकत नाही. शेवटी आपल्याला याच्याबद्दल जर काही माहिती असेल तर कमेंटमध्ये टाका, काही वेगळं माहिती सांगायची असेल तर कमेंटमध्ये जाऊन व्यक्त व्हा. फक्त चुकीची कमेंट करू नका, कुणाचंही मन दुखावलं अशी कमेंट करू नका. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.